आरक्षणावरती ramshinde यांनी एक वेगळंच आणि वादग्रस्त वक्तव्य केलंय. फडणवीस सरकार DHANGAR समाजाला आरक्षण देण्यास जाणून बुजून टाळाटाळ करते असा आरोप विरोधकांकडून होत असतानाच आता आरक्षणासाठी DHANGAR समाजानं आपलं उपद्रव्य मूल्य वाढवलं पाहिजे असं वक्तव्य करून जलसंधारण मंत्री ramshinde यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 292व्या पुण्यतिथीनिमित्त बारामतीतील कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आरक्षण मिळवण्यासाठी मी या मंचावरून आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आरक्षण मिळवण्यासाठी आपल्याला लिचपीची भूमिका भविष्य काळामध्ये घेऊन चालणार नाही आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपल्याला या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ही काळाची गरज झाली आहे की आता आपलं उपद्रव मूल्य पाहिजे तेवढं तर आहेच, पण त्याही पेक्षा भरणे मामा आणखी वाढवण्याची आवश्यकता.